मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा दिवस अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी स्वतंत्र भारताचे 18वे प्रधानमंत्री आज लोकसभेमध्ये पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत. त्यामुळे या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. तर दुसरीकडे आजच्या दिवशी मनोज जरांगे यांनी सुद्धा आपला एल्गार उभा केलेला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या एक मतावर ते गेल्या काही महिन्यांपासून ठाम आहेत. आणि आता लोकसभा आटोपल्याबरोबर विधानसभेची सुरुवात 5-6 महिन्यानं होईल म्हणून आतापासूनच तयारीच्या अनुषंगानं मनोज जरांगे हे आपल्या उपोषणाला सुरुवात करत आहेत. याच्यामधल्या काही मागण्या ज्या आहेत त्या सर्व तुम्हाला मला माहीत आहेत. आरक्षण मिळालं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी जे काही कागदपत्र मिळाले त्याचा फायदा सगळ्या सोयऱ्यांना झाला पाहिजे, तरुण मुलांना सवलती मिळाल्या पाहिजे आणि त्याहीपेक्षा सर्वात मोठं की त्यांच्यावर असलेलं जे गुन्हे आहेत ते गुन्हे कमी झाले पाहिजे, ही सर्वात मोठी मागणी त्यांची आहे. अर्थात हे सर्व करताना सगळे सोयरे सांभाळावं लागतात, कारण सगळ्या सोयऱ्याच्या भरोश्यावरच मनोज जरांगे मोठे होते. कुणाचं सगळे सोयरं पण छोटं असते, कुणाचं मोठं असते. 5 कोटी 6 कोटी जे काही कोट्यावधी कोटींनी सांगितल्या जाते, एवढं मोठं गणगोत हे मनोज जरांगेंचं आहे. तर काहींचं गणगोत काही लाखात असते, हजारात असते, काही शेमध्ये असते, काही 5-50मध्ये असते. आणि एवढ्या मोठ्या गणगोताचं राजकारण आणि समाजकारण करणाऱ्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाला अजूनही सरकारने न्याय दिलेला नसल्यामुळे मध्यंतरी लोकसभे या निवडणुका आल्या म्हणून आराम घेऊन आता नव्या दमानं मनोज जरांगे कामाला लागलेले आहेत. सगळ्या सोयऱ्यांच्या अपेक्षा आहेत ज्या मनोज जरांगेकडून, त्या पूर्ण व्हाव्यात हा एकमेव उद्देश घेऊन मनोज जरांगे बसलेले आहेत. त्यामुळे मंडळी मला हे असं वाटते की सध्या राज्याचे नेतृत्व करणारे जे कोणी मंडळी असेल, एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हेच खरे सध्या नेतृत्व करतायत सरकारचं. तर या दोघांनी आता विचार करून एक वेळा या मनोज जरांगेंचं काय म्हणणं आहे हे एक वेळा शांत करून टाकायला पाहिजे. नाहीतर लोकसभेमध्ये जो काही प्रभाव दाखवायचा आहे तो दिसून आलेला आहे. नाही म्हटलं तरी मराठा आरक्षणाचा प्रभाव महाराष्ट्रामधल्या बऱ्याचशा जागांवर लोकसभेच्या पडलेला आहे. आणि इथं तर 288च्या 288 संपूर्ण जागा मनोज जरांगे उभ्या करणार आहेत. विविध जाती जमातीच्या उमेदवारांना सोबत घेऊन राज्यातील संपूर्णतः विधानसभा मनोज जरांगे स्वबळावर लढवणार आहेत. स्वबळावर, त्यांना कुणाच्याही मित्रत्वाची किंवा बळाची गरज नाही. आणि एवढी खात्री घेऊन जो व्यक्ती समोर निघतो आहे तो निश्चितच सध्याच्या सत्तारूढ पक्षाचं नुकसान करणारा एवढं निश्चित. महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती जर पाहिली तर महायुतीला महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासूनच अपशकून लागलेला आहे. कधी कधी पंतप्रधानांचे ते शब्द, पंतप्रधानांच्या विशेष सभेमधले बोलणं, काही नेत्यांचे शब्द, काही भाजपाचे काही वक्ते प्रवक्ते यांची जीभ घसरणे किंवा त्यांच्यातून असाध्य शब्द निघणे आणि मग त्याचं राजकारण होणे, त्याचे समीकरण बदलणे, अशा विविध समस्या भाजपाला राज्यात गोंधळात आणतायत. तर आता मनोज जरांगे नावाचं एक व्यक्ती हे सुद्धा त्यासारखाच एक साडेसाती सध्या एकनाथ खडसे आणि एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना लागलेला आहे. म्हणून या दोघांच्याच भोवती ही महाराष्ट्राचं राजकारण फिरत असताना मनोज जरांगेंनी या दोघांनाच टार्गेट केलेलं आहे. ह्या दोघांनी एकत्र बसून माझा न्याय द्यावा, सगळ्या सोयऱ्यावरील गुन्हे कमी करावे, सगळ्या सोयऱ्यांना न्याय देण्यात यावा, आरक्षण ते 50%च्या आत किंवा काय जे म्हणणं आहे त्या आरक्षणाचा विचार झाला पाहिजे. यासाठी म्हणून मनोज जरांगे पुन्हा एकदा सरकारच्या बोकांडीवर बसले असं मला म्हणावं लागेल. आमरण उपोषण, सत्याग्रह हे विविध माध्यमं मनोज जरांगे चालत असताना आता करो या मरो या धर्तीवरचं आंदोलन मनोज जरांगेंचं आहे. त्यामुळे करो या मरो यापर्यंत असलेलं हे आंदोलन विधानसभाचे टप्पे जसे जसे जवळ येतील, जसजशी उमेदवार ठरवण्याचे दिवस जवळ जवळ येतील, तस तसं उपोषण तापत जाईल, हे टप्पे तापटल्या जाईल. कारण मनोज जरांगे आता 5-6 महिने अगोदरपासून जर उपोषणाला बसले आहेत तर निश्चितच याचे काहीतरी टप्पे त्यांनी ठरवलेले आहेत आणि कोणत्या टप्प्यामध्ये कोणाला टपकवायचं, कोणता टप्पा कसा घ्यायचा हे मनोज जरांगेंना चांगलं ज्ञात झालेलं आहे. त्यामुळे आता यावेळेची लढाई मनोज जरांगेची ही आरपारची असेल. त्यामुळे राहिलेला जो काही 4-6 महिन्याचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अर्थात 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री या तिघांनी एकत्र बसून तिघांचे डोके चालवून लढवून या तिघांच्या डोक्यातून काहीतरी निघते आणि मनोज जरांगेंना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न जरूर करणं गरजेचं आहे आणि तो त्यांनी आता आगामी काळात केला पाहिजे. नाही तर महाराष्ट्रातील ह्या विधानसभेच्या निवडणुका ह्यासुद्धा देवेंद्र फडणवीसांनी काल किती चांगल्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं असेल की आपल्याला 1.5%, 3%, 1%, अर्धा टक्का काय मतं कमी पडले आणि चांगल्या पद्धतीनं राजकीय गणितज्ञ म्हणून जो काही विषय सांगितला काल देवेंद्र फडणवीसांनी आपल्या कार्यकर्त्यांना, तो त्यांनी कितीही पद्धतीनं ते समीकरण सोडवून सांगितलं आणि सोपा करून सांगितला, तरीही मराठा आरक्षण हे त्याला छेद दिल्याशिवाय राहणार. आणि मग त्यानंतरच्या निवडणुकीनंतर जेव्हा पराभवाची मीमांसा होईल तेव्हा एकच असेल, एकच घटना असेल, ती म्हणजे मनोज जरांगे आणि मनोज जरांगेंचं आंदोलन. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजत घेत असताना आता देवेंद्र फडणवीसांनी जे काही लागेबांधे सुरू आहेत, पराभव जय पराभव चालू आहे, ते चालेल आणि नव्यानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्याबरोबर हा मुद्दा राज्यात आणि केंद्रात जिथं कुठं याचं या म्हणजे याची पूर्ण परिणिती करून घेता येईल किंवा याचा निर्णय लागता येईल त्या ठिकाणी हा मुद्दा न्यावा आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं एवढं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.